नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Satish Mapari Photoart with M Satish या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे मतदान यंत्राबाबत येणारे जे काही मेसेजेस असतात त्याचा नक्की अर्थ काय हे केंद्राध्यक्षांना माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून मतदान प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कार्य करताना सोपे जाईल. सर्वात पहिल्या या ठिकाणी आपण मतदान यंत्राबाबत येणारा मेसेज त्याचा अर्थ समजून घेण्यासाठी आपण पहिला एरर या ठिकाणी बघणार आहोत, तो म्हणजे लिंक एरर. लिंक एरर आल्यास सर्व केबल कनेक्शन आपण तपासून बघा. कनेक्शन चुकीचे जरी झाले तरी लिंक एरर दाखवण्यात येते. त्यामुळे एकापेक्षा अधिक BU म्हणजे मतदान यंत्र ज्या ठिकाणी एकापेक्षा जास्त आहे बॅलेट युनिट, त्या ठिकाणी योग्य क्रमाने ते जोडलेले आहे की नाही याची खात्री करा. जर का तीन BU असतील तर तीन ला दोन, दोनला एक आणि एकला VVPAT आणि व्ही व्ही पॅटला सी यू याप्रमाणे तो क्रम असायला हवा. ज्या ठिकाणी दोन BU आहेत अशा ठिकाणी आपण दोन नंबरचं बी यूला एक नंबर जोडतो आणि एक नंबरच्या बी यूला VVPAT जोडतो आणि व्ही व्ही पॅटला सी यूचं कनेक्शन देतो. अशा प्रकारे हा जो क्रम आहे हा लक्षात ठेवला पाहिजे आणि त्याच्या केबल ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या जोडल्या गेल्या पाहिजे. जर का त्या जोडल्या गेल्या नाही तर लिंक एरर हा मेसेज या ठिकाणी येऊ शकतो. दुसरा या ठिकाणी BU BU किंवा VVPAT not found असा मेसेज येतो. असा मेसेज कनेक्शन सैल असल्यास किंवा जोडले नसल्यास त्या टायमाला येतो. असा मेसेज आल्यावर सर्व कनेक्शन नीट जोडलेले आहेत किंवा नाही हे आपल्याला बघावे लागतात. कनेक्शन जोडताना आणि काढताना सी यूचं स्विच हे ऑफ करायचं असतं हे पक्क लक्षात असू द्या. मतदान यंत्राबाबत जो महत्त्वाचा मेसेज येतो तो म्हणजे क्लॉक एरर. हा जर का मेसेज आला तर संपूर्ण सेटच आपल्याला क्षेत्रीय अधिकारी म्हणजे झोनल अधिकाऱ्याकडून हे बदलाव बदलून घ्यावे लागते. लक्षात असू द्या मित्रांनो, क्लॉक एरर. यानंतर इनव्हॅलिड एरर हा जो मेसेज आहे हा मशीनमधील डेटा क्लिअर करताना येत असतो. याचा अर्थ सी आर सी योग्य प्रकारे केलेली नाही. हा मेसेज आल्यानंतर क्लोज, रिझल्ट आणि क्लिअर सी आर सी या क्रमानं क्लिअर करा. प्रेस एरर BU वरील एखादे बटन अडकल्यास ही एरर येते. यासाठी उपस्थित उमेदवार किंवा प्रतिनिधी यांच्या समोर आपल्याला BU चे बटन तपासावे लागतात. बटन अडकले असल्यास ते सोडवण्याचा प्रयत्न आपणास म्हणजे केंद्राध्यक्षांना या ठिकाणी करावा लागतो. हे करताना बॅलेट सोडलेले नाही याची आपल्याला खात्री करावी लागते आणि मगच त्या ठिकाणी अडकलेलं बटन काढण्याचा आपण या ठिकाणी सर्वांसमोर प्रयत्न करायला हवा. आता केंद्राध्यक्ष यांना VVPAT बद्दल येणारे जे मेसेज आहे याचा सुद्धा अर्थ आपल्याला माहीत पाहिजे. VVPAT बॅटरी लो असा जर का मेसेज आपल्याला दिसला तर व्हीव्हीपॅटची बॅटरी लो आहे असं त्या ठिकाणी आपल्याला समजून येतं आणि अशा वेळेस क्षेत्रीय अधिकारी यांच्याकडून व्हीव्हीपॅटची अधिकची बॅटरी आपल्याला मागवून घ्यावी लागते. बॅटरी बदलत असताना मशीन बंद करावे व बॅटरी बदलावी व नंतर मशीन सुरू करावी. अशा पद्धतीनं VVPAT बॅटरी लो या ठिकाणी आपल्याला कारवाई करायची आहे. Deplete error, D E P L E T E error हा जर का मेसेज आला तर ज्यावेळी पेपर रोलमध्ये शेवटचे पंचवीस स्लिप प्रिंट करण्या एवढ्या शिल्लक असतात त्यावेळी हा मेसेज येतो. अशा वेळी क्षेत्रीय अधिकाऱ्याकडून व्हीव्हीपॅटची मागणी करून घेऊन तो त्या ठिकाणी आपल्याला बदलून घ्यावा लागतो. तसेच व्हीव्हीपॅटबद्दल येणारे आणखीन काही मेसेज म्हणजे change V V PAT. V V PAT संबंधी दोन पॉईंट एक ते दोन पॉईंट चौदा यापैकी जर का कोणताही मेसेज आलेला असेल किंवा एरर आलेला असेल तर त्यावेळी आपल्याला फक्त VVPAT हे बदलावे लागते, त्याशिवाय दुसरा ऑप्शन त्या ठिकाणी राहत नाही. अजून महत्त्वाचा या ठिकाणी मेसेज ज्याचा आपल्याला ज्ञान आवश्यक आहे, पेपर लेफ्ट. व्हीव्हीपॅटमध्ये पेपर अडकल्यास हा मेसेज येतो, त्यावेळी आपल्याला VVPAT बदलावा लागतो. लक्षात ठेवा मित्रांनो, पेपर लेफ्ट हा जर का मेसेज असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला VVPAT हा बदलावा लागतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये मतदान यंत्र आणि VVPAT यामध्ये येणारे जे काही एरर आहे याविषयी माहिती घेतली, जी की केंद्राध्यक्ष या नात्यानं आपणास माहिती असायला हवी. कारण मतदान घेते वेळेस मतदानाच्या दिवशी आपल्यावर खूप ताणतणाव असतो आणि या ताणतणावात असा जर का काही मेसेज आला तर त्या ठिकाणी आपली तारांबळ उडू शकते आणि म्हणून आपणास या एररबद्दल माहिती असली की आपण तात्काळ त्या ठिकाणी योग्य तो निर्णय घेऊ शकतो आणि मतदान पूर्ववत सुरळीतपणे त्या ठिकाणी ती जी यंत्रणा आहे ती पार पाडू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो Photo art with M Satish या आपल्या यूट्यूब चॅनलवरती निवडणुकीविषयी वेगवेगळे व्हिडिओ, विशेष करून केंद्राध्यक्ष यांचे व्हिडिओ या ठिकाणी मी टाकणार आहे. तरी माझी आपणास परत एकदा नम्र विनंती आहे की आपण Photo Art with M Satish हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तोपर्यंत मित्रांनो, धन्यवाद.